बंधू, अनेक वेळा मी भाषणामध्ये सांगितलेलं होतं की कोल्हापूरची माती आणि पाणी यामध्ये दुधासाठी जी चव आहे ती कुठेही इतरत्र आपल्या देशात पाहायला मिळत नाही. अमूलनं कितीही प्रयत्न केले तर त्यांना म्हशीच्या दुधाबरोबर यश आलं नाही. आणि म्हणून तुम्ही बहादर शेतकरी, दूध उत्पादक, विशेषतः माझ्या माता भगिनी की जी या सगळ्या कामामध्ये मनापासून सहभाग घेत आहेत, आपल्या संसाराला चांगली मदत होईल म्हणून ते कष्ट घाम गाळतायत, रक्त सांडतायत आणि आपल्या या दूध उत्पादनामध्ये भाग घेत आहेत, त्यांना अधिकचे पैसे मिळावेत म्हणून आम्ही ज्यावेळा ही निवडणूक लढवली त्यावेळा मी आणि बंटी पाटलांनी 2 रुपये आम्ही ताबडतोबीनं दरवाढ करू असं सांगितलं होतं. चांगलं सुदैवानं आम्हाला संधी मिळाली आणि 11 रुपये आपण दूध उत्पादकांना दरवाढ दिली. आता म्हशीला 2 रुपयाची दरवाढ दिलेली आहे. आता अरुणराव डोंगरे मला सांगत होते की आम्ही संचालक मंडळानं आता निर्णय घेतलेला आहे, मी सांगायचं विसरून गेलो, 1 एप्रिलपासून गाईला सुद्धा 2 रुपये दरवाढ द्यायचं असा या संचालक मंडळाने निर्णय घेतलेला आहे.